नमस्कार. जेव्हा एखादा मोठा राजकीय पक्ष फुटतो, तेव्हा निष्ठा आणि सत्ता यातला एक मार्ग निवडावा लागतो.
हो ना.
आपल्याला मिळालेल्या माहितीच्या आधारे आज आपण शिवसेना फुटीनंतर उद्धव ठाकरेंसोबत राहिलेल्या काही प्रमुख नेत्यांच्या भूमिकेबद्दल बोलणार आहोत.
हो, आणि ही फक्त काही व्यक्तींची गोष्ट नाहीये.
नाही.
राजकीय संकटात एखादी संघटना स्वतःला कसं टिकवून ठेवते याचा हा एक अभ्यास आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
बरोबर. चला तर मग याच रणनीतीचा पहिला स्तर पाहूया. भास्कर जाधव यांचं नाव, म्हणजे स्रोतांमध्ये त्यांना पक्षाचा आक्रमक चेहरा असं म्हटलं गेलंय.
हो, ढाल म्हणून.
अगदी. विधानसभेत जेव्हा पक्ष एकटा पडलेला दिसत होता, तेव्हा त्यांनी एका हाती किल्ला लढवला. असं म्हणतात की त्यांच्या एका भाषणानं सत्ताधारी बाजू पूर्णपणे अस्वस्थ झाली होती.
इथे खूप महत्वाचा मुद्दा आहे. राजकारणात जेव्हा तुमचं अस्तित्वच धोक्यात येतं, तेव्हा आक्रमकता ही फक्त एक रणनीती राहत नाही.
अच्छा.
ते टिकून राहण्याचं एक साधन बनतं. भास्कर जाधवांच्या बाबतीत स्रोतांमधनं हेच दिसतंय. तो आवाज फक्त विरोधकांना उत्तर देण्यासाठी नव्हता, तर आपल्याच कार्यकर्त्यांना एक संदेश देण्यासाठी होता की आपण अजूनही लढ्यात आहोत.
म्हणजे एकाच वेळी हल्ला आणि बचाव.
बरोबर.
पण विधानसभेतला हा लढा एकीकडे, पक्षाचा जो बालेकिल्ला आहे मुंबई, तिथे संघटना टिकवणं हे एक वेगळंच आव्हान होतं. तिथे काय घडत होतं?
बरोबर. तिथे आपल्याला या रणनीतीचा दुसरा स्तर दिसतो, म्हणजे संघटनेचा आधारस्तंभ. सुनील प्रभू आणि अजय चौधरी यांसारख्या नेत्यांनी जमिनीवर काम करून मुंबईतली पकड अजिबात ढिली होऊ दिली नाही. त्यांनी सत्तेच्या संधीला नकार दिला आणि हा कार्यकर्त्यांसाठी एक खूप मोठा संदेश होता.
आणि सुनील प्रभू यांची भूमिका तर त्या कायदेशीर लढाईतही महत्वाची ठरली होती ना, अपात्रता प्रकरणात?
नक्कीच. व्हिप म्हणून त्यांची भूमिका कायदेशीरदृष्ट्या अत्यंत निर्णायक होती. पण त्या पलीकडे जाऊन अनिल परब यांचं उदाहरणही स्रोतांमध्ये ठळकपणे मांडले आहे. केंद्रीय तपास यंत्रणांचा प्रचंड दबाव, आणि हा दबाव म्हणजे फक्त चौकशी नसते, तर ते एक मानसिक खच्चीकरण असतं. अशा स्थितीत उभं राहणं हे संघटनेला आतून तुटण्यापासून वाचवतं.
म्हणजे एकीकडे विधानसभेत आक्रमक बचाव, दुसरीकडे मुंबईत संघटना सांभाळणं आणि मग तिसरा स्तर येतो तो म्हणजे आदित्य ठाकरेंची भूमिका.
भविष्याची तयारी.
त्यांच्या शिवसंवाद यात्रेचा उल्लेख आहे. पण मला एक सांगा, अशा यात्रा खरंच पक्षाला पुन्हा उभं करण्यासाठी किती प्रभावी ठरतात?
हा खूप चांगला प्रश्न आहे. बघा, स्रोतांनुसार आदित्य ठाकरेंच्या रणनीतीचे दोन मुख्य उद्देश दिसत आहेत.
कोणते?
एक म्हणजे स्वतःवर होणाऱ्या वैयक्तिक टीकेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून थेट जनतेत जाणं, आणि दुसरं मशाल हे नवीन चिन्ह ते लोकांपर्यंत पोचवणं. यातून त्यांनी तरुणांना जोडण्याचा आणि पक्षाला एक नवा चेहरा देण्याचा प्रयत्न केला.
ही एक प्रकारे भविष्यासाठी केलेली गुंतवणूक होती.
आणि या सगळ्या मोठ्या नावांच्या पलीकडे स्रोतांमध्ये एका अशा घटकाचा उल्लेख आहे जो मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा आहे.
सामान्य शिवसैनिक.
हो, असं म्हटलंय की नेते विकत घेता येतात, पण कार्यकर्त्यांची निष्ठा नाही. हे खूप इंटरेस्टिंग आहे.
आणि हीच तर खरी गोष्ट आहे. हा त्या संपूर्ण रणनीतीचा पाया आहे. मराठवाड्यासारख्या भागात जिथे पक्षाला मोठे धक्के बसले, तिथे अंबादास दानवे यांनी याच सामान्य कार्यकर्त्यांच्या जोरावर शून्यातून संघटना उभी केली. स्रोतांमधली एक गोष्ट तर खूप बोलकी आहे की हे कार्यकर्ते स्वतःच्या खर्चाने मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत पोचवत होते. राजकारणात शेवटी संख्याबळ महत्वाचं की नाही?
बरोबर.
आणि ते अशाच निष्ठेने जोडलेल्या कार्यकर्त्यांमधून उभं राहतं. हीच खरी ताकद आहे.
तर मग या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की हे केवळ काही नेत्यांच्या निष्ठेचं प्रकरण नव्हतं.
नाही, अजिबात नाही.
ही एक विचारपूर्वक आखलेली बहुस्तरीय रणनीती होती, ज्यात आक्रमकता, संघटनात्मक पकड, भविष्याची तयारी आणि कार्यकर्त्यांचा विश्वास या सगळ्याचा समावेश होता.
अगदी बरोबर. पण जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न मागे राहतोच.
कोणता?
राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी केवळ निष्ठा आणि संघर्ष पुरेसा असतो की बदलत्या काळानुसार नव्या राजकीय समीकरणांची आणि म्हणजे तडजोडींचीही गरज असते? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.